दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई भागात चोरीच्या घटनांची चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्यात 2 दिवसांपूर्वी पार्किंगमध्ये उभ्या गाडीतून लॅपटॉप चोरी करण्यात आल्याची तक्रार दाखल झाली होती. घटनेचं गांभीर्य पाहून वाशी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सीसीटीव्ही आणि तांत्रिक तपासाच्या आधारे 2 चोरांना छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन परिसरातून वाशी पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या चोरांकडून अक्षरशः मोठं घबाडच हस्तगत करण्यात आलं. या चोरांकडे वाशी परिसरातून चोरीला गेलेल्या 2 लॅपटॉपसह एकूण 7 लॅपटॉप आणि इतर मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. अधिक चौकशीत या दोन्ही सराईत चोरांवर राज्यातील नवी मुंबईसह मुंबई, पुणे, नाशिकमध्येही 9 चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. अद्याप काही गुन्हे दाखल असल्याचा संशय पोलिसांना असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याचं वाशी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चांदेकर यांनी सांगितलंय. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.